जय महाराष्ट्र. मी दिग्विजय राजेंद्र नागवडे. आज हा व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आज सकाळी माझ्यावरती काही खोटे आरोप झाले. ते म्हणजे दिग्विजय नागवडेकडे काही कॅश सापडली किंवा त्याच्या गाडीमध्ये काही कॅश सापडली, असे काही जे माझ्यावर खोटे आरोप झाले त्या गोष्टींचा खुलासा करण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. आज नगर शहरामध्ये मी माझे फ्लेक्स प्रिंटिंगचे आणि बॅलेट पेपरचे पेमेंट करण्यासाठी माझ्या माणसाकडे चाललो होतो, पण त्या दरम्यान चेकपोस्टवरती माझी गाडी अडवली, माझ्या गाडीची तपासणी घेतली गेली, पण त्याच्यामध्ये पोलिसांना काही सापडलं नाही. मी त्यांनी काही म्हणायच्या आधीच त्यांना होऊन सांगितलं किंवा त्यांनी विचारायच्या आधीच मी त्यांना सांगितलं की बाबा माझ्या सहकाऱ्यांकडे दोन लाख रुपये कॅश आहे, त्या कॅशची माझ्याकडे विड्रॉल केलेली पावती, त्या कॅश मी ज्याच्याकडे द्यायला चालू आहे त्याचे बिल जी एस टी सोबत माझ्याकडे आहेत आणि तो खर्च देखील आम्ही आयुक्तांकडे श्रीगोंद्यामध्ये खर्चामध्ये दाखवलेला आहे. तरी पण ते म्हणले की आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागेल, ह्याच्यावरती आपल्याला काहीतरी तक्रार किंवा नोंद करावी लागेल. तर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला सांगितलं आलं की तुमच्यावरती आणि तुमच्या सहकाऱ्यांवरती कोणताच गुन्हा नोंदवला जाणार नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींची दखल आपल्याला पत्र स्वरूपात निवडणूक आयुक्तांकडे किंवा निवडणूक आयुक्तांच्या अधिकाऱ्यांकडे करावी लागेल. आणि त्या संदर्भात त्यांनी आज माझी गाडी जप्त केली, माझ्याकडे असणारी कॅश त्यांनी जप्त केली. त्या गोष्टीचा कुठं ना कुठं इतका राग येतो की आज आपल्या आजूबाजूला इतकं घाणेरडं राजकारण चाललंय. थोड्या दिवसापूर्वीच आमचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर त्यांची बॅग तपासण्यात येते. काल देखील श्रीगोंद्यामध्ये ते सभेला आल्यानंतर ते उतरल्यानंतर हेलिकॉप्टरमधून त्यांची बॅग तपासण्यात आली. उद्या कालची सभा झाल्यानंतर माझे आईसाहेब यांचे बॅनर फाडण्यात आले, फेकून देण्यात आले. म्हणजे कुठं ना कुठं विरोधकांना त्यांची हार आज निश्चितपणे दिसत आहे, पण त्यांना ती पचवता येत नाही, म्हणून विरोधक कुठं ना कुठं हे घाणेरडं राजकारण करण्याचं काम करतायत. म्हणजे आज माझ्याकडे सगळे पुरावे असताना देखील सुद्धा माझी गाडी जप्त करण्यात आली, माझ्यापाशी असणारी कॅश जप्त करण्यात आली. सगळ्या कायद्याच्या चौकटीमध्ये सगळ्या गोष्टी बसत असताना देखील आज कुठं ना कुठं महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना आणि आज नागवडे परिवाराला कुठं ना कुठं अडचणीत आणण्याचं काम केलं जातंय. पण माझी जनतेला हात जोडून एकच विनंती राहील की आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये कुठेतरी ठेवाव्यात आणि येत्या वीस तारखेला ह्या गोष्टी आपण सर्वांनी दाखवून द्याव्यात. कारण की मी आज ह्या भाष्यावरती कोणतंहीच उत्तर देणार नाही. मी ह्याचं उत्तर आपल्या सर्वांवरती सोडून देतोय की येत्या तेवीस तारखेला, आणि आशा बाळगतोय की येत्या तेवीस तारखेला ह्याचं उत्तर आपण सर्वजण आमच्या स्वरूपात देतानाच. कारण की आज इतका राग आला देखील नंतर सुद्धा आपल्याला कुठं ना कुठं मनामध्ये खंत वाटते की बाबा चांगल्या माणसाला राजकारणामध्ये कोणत्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन त्रास देण्याचं काम करावं.
पण असू द्या, आपण ह्यावरती आज कोणतंच भाष्य करणार नाही. मी आपल्या सर्वांना एकच गोष्ट दाखवू इच्छितो की आमच्याकडे जी कॅश होती त्याचं माझ्याकडं आपण जी नोंद केलेली आहे श्रीगोंद्यामध्ये, त्याचं माझ्याकडे एक कॉपी आहे, मी आपल्याला ती कॉपी दाखवतो. आणि दुसरं म्हणजे जे बँकेतून आपण कॅश विड्रॉल केलं त्याची देखील माझ्याकडं पावती आहे, ती देखील मी आपल्या सर्वांना दाखवू इच्छितो. ह्या गोष्टी आज आपल्या सर्वांना दिसत आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टींची आज आपण दखल घ्यावी. ह्या सगळ्या कोणत्याच खोट्या बातम्यांना आणि खोट्या गप्पांना आपण बळी पडू नये. विरोधकांनी हे खोटं आणि घाणेरडं राजकारण करत स्वतःची किती भोळी भासायचं जरी काम केलं तरी जनता त्यांना उत्तर देईन अशी मी आशा बाळगतो. आणि ज्या पत्रकारांनी आज माझ्यावरती गुन्हे नोंदवलेत, अशी भाष्य त्यांच्या पेपरमधून केलीत, त्यांना मी एकच सांगू इच्छितो की निश्चितच मी रितसर माझ्या वकिलांसोबत बोलून आपल्यावरती गुन्हा नोंदवायचं काम करणार आहे. मी एवढंच आपल्यावर आपल्या सर्वांशी बोलन आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.